Green smoothie बनवते मी ब्रेकफास्ट.
या मंडळी सगळे मस्त अशी ग्रीन स्मूदी प्यायला.
plum cake आहेत खूप सारे, आता क्रिसमसच्या ह्याच्यासाठी आलेले आहेत. ब्रेकफास्ट मी बनवणार आहे कांद्याची पात आणि चपाती. हॅलो एव्हरीवन, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात? I hope so सगळे छान असाल. आणि आज की नाही सकाळी सकाळी अजिबात ऊन नाही आहे, धुकं धुकं टाईप, किंवा सूर्यच दिसत नाही आहे. आणि मी इथं बसले आमच्या किचनच्या <laughs> बाल्कनीमध्ये. म्हणजे आमच्या इथे बघा हा वेगळा गुलाब आला आहे थोडा. हा तो मागच्या वेळेला आलेला तो पिंक होता आणि हा की नाही रेड आहे एकदम भारी आहे. आणि कळी पण त्याला आले, हे बघ कळी पण सेम आहे. हा गुलाब वेगळा आहे, दोन गुलाबाची झाडं आहेत ती, छान छान त्यांना गुलाब यायला लागले. आणि इकडे कांदापात लावला आहे बघा मी कुंडीमध्ये. एक छोटे छोटे कांदे खूप होते, नवीन कांदे येतात ना आता, तर ते की नाही खराब होत होते, म्हटलं कुंडीत लावावेत कधीतरी, अशी ती त्याची पानं वगैरे काढून ना कशात पण टाकायला येते, भरीत बिरीत केले ना आपण वांग्याचं वगैरे टाकायला येते, बघू शकते बघा. असं तर काल भाज्या खूप आणल्या डॉलू आणि मी. डॉलू आमची काय केल्या उठेन झाले आणि ते म्हणतात की आम्ही रोजच उठते की सुट्टीवर आले तर 2 दिवस झोपू द्या, कारण की तिथे ते लवकर उठतात ना सकाळी 4:30, कधी कधी मला वाटतं 4:30लाच उठतात. डॉली बोलली 4:30ला जरी उठलो तरी आई 5 वाजता सगळं आवरेपर्यंत, आणि मग 5 वाजता आम्ही ग्राउंडला वगैरे जातो. पण की नाही इथं पण उठायला पाहिजे की नाही एकदाचं रुटीन असलं तर, पण पोरं कुठलं उठतात. म्हटलं जाऊ दे आता झोपू दे जरा. मी उठले, माझं आवरते आता जरा. आणि तिला पण मी आज की नाही ग्रीन स्मूदी बनवणार आहे, तर तिला पण देईल थोडीशी. काल तिला मी दिली होती, अगदी एवढीशीच दिली होती, म्हटलं बघू कशी वाटते तिला. तिला आवडली, छान वाटली तिला. म्हटलं परत आज मी बनवते तर तुला देईल, किंवा मग ते ABC juice पण देईल बनवून. खूप सारे फ्रूट सगळं आणलेलं आहे मी आता. आणि आता बनवते सकाळचा ब्रेकफास्ट. आज ब्रेकफास्टला काय बनवायचं, कारण की आज आहे मंगळवार बघा, तर साहेबांचा आज उपवास आहे. आणि साबुदाण्याची खिचडी करायची, साबुदाणाच भिजत घालायचं विसरले, कारण रात्री एवढ्या भाज्या होत्या. आणि ती की नाही आल्यानंतर मला टंगळमंगळ केली इकडं तिकडं, जरा भाजी निवडायला लागली, TV बघितली आणि मग उशिरा बसले काहीतरी 9:30ला बसली काहीतरी अभ्यासाला. आणि ती तिचं काय करत बसली, सोहमला काहीतरी प्रश्न विचारत बसली गणिताचे असं तसं. त्याच्यात की नाही मला एकटीला सगळ्या भाज्या वगैरे निवडून ठेवायला लागल्या. चला लईच बडबड करते बाई मी. <laughs> लाईट पण गेली आहे, तर बघू आता जरा तयारी करते आधी. आणि हे आहेत आमचे प्रभू श्रीराम.
तर ही माझी yoga मॅट आहे आणि yoga करायला लागले मी. तर तुम्ही विचारताय ना की कोणता yoga करताय, तर मी ज्यांनी बिगनर्स असतील ना त्यांनी की नाही ह्यांना फॉलो करा, Saurabh bothra त्यांचं चॅनल आहे बघा. आणि सुरुवातीला की नाही तुम्ही हा 10 मिनिट्स yoga करा आणि त्याच्यानंतर 15 मिनिटाचं प्राणायाम करा सुरुवात जेव्हा करता तेव्हा. आता त्यांचा की नाही 6 जानेवारीला फ्री yoga चालू होणार आहे. 6 जानेवारीपासून 21 दिवसाचा, तो जॉईन करा. त्यांच्या चॅनलवर ना तुम्हाला लिंक पण भेटेल आणि नक्की जॉईन करा सगळ्यांनी. 6 जानेवारीपासून फ्री yoga शिकवतात. खूप छान yoga टीचर आहे हा आणि खूप छान शिकवतात, प्रत्येक प्रकारचा yoga शिकवतो हा. मी बऱ्याच वेळेला यांचे yoga जॉईन करते, म्हणजे मागच्या वेळेला पण काहीतरी 14 डेज चॅलेंज होतं ते पण घेतलं होतं मी, त्यामुळं मला पण yoga करण्याची सवय लागली आहे. पण आत्ता मी 10 मिनिटाचा yoga आणि 15 मिनिटाचा प्राणायाम करणार आहे. कधी कधी तरी मला लईच कंटाळा आला ना तर एवढंच करते मी. पण यांचे खूप छान yoga सेशन आहे, ते नक्की जॉईन करा.
वेरी वेरी नी फ्रेंडली। हम इसमें सारे मसल्स का मूवमेंट और जॉइंट्स का मोबिलिटी करेंगे ताकि आपको थोड़ा लाइट फील हो। तो चलिए शुरू करते हैं।
Green smoothie बनवते मी ब्रेकफास्टसाठी. डॉलू आमची झोपली आहे तर काय सांगायचं. तर ॲपल घेऊया. लई मोठे मोठे ॲपल आहेत. एक छोटा ॲपल घेते आणि एक छोटं संत्र घेते. हे इकडे ठेवले मी. आणि किचन अजून काय पसारा आहे. आणि हे आहेत आपली मोरिंगाचे पानं, शेवग्याची पानं, हे पण घालूया याच्यामध्ये. धुवून स्वच्छ वाळवून ठेवलेत मी, काय माहीत आता खराब होत आलेत आणि उद्या होतील मग संपतील. आता मी हे ॲपल आणि संत्रं घालून छान असे स्मूदी बनवून घेते आणि डॉलूसाठी ठेवून देते, मी पिऊन घेते. <laughs> घेऊ गरम पाणी, त्याला असं दाबून ठेव बाळा, ते गरम जरासंच ठेव म्हणजे गरम होतंय. हां या मंडळी सगळे मस्त अशी ग्रीन स्मूदी प्यायला, म्हणजे डॉलू पण पिणार आहे आणि आपली एक्सप्रेशन देणार आहे कशी झाली आहे. डॉलू डॉलूकडं बघत बघत माझं सांडलं असतं.
अगं बस, तेवढा गरम पाणी पिणार आहेस? असे सहा कामे हो ना मी आई. तोंड बघा उठून आता जाम झालंय. गरम पाणी कर म्हणजे ते एकदम कडकच करून टाकलं तर. माझी ग्रीन स्मूदी पितो बाबा, तू पण पी. हा मला याला बाबांनी काय नाव दिलं असेल याला? हिरवी खीर. पिऊन बघ कसं लागतंय. आणि पंडित रामाकृष्ण तेनाली रामाचे नवीन एपिसोड झाले सोनी लिव्हवर.
स्पॉन्सरशिप.
तू पी आधी, हलव पूर्ण सगळं खालून वरती हलव असं ते पातळ छान आहे. है ना टेस्ट. मग बाबा काय म्हणते ते काय असं करत ते. तशी कशी पण टेस्ट नाही, चांगली आहे की नाही गडलं? सांग जरा, कुणी पण पिणाऱ्यांना सांग, चांगलं आहे की नाही टेस्ट? पिऊ शकतो आपण, इतकं भारी लागतंय.
फर्स्ट बाईटला थोडंसं असं वियर्ड लागेल, त्यानंतर छान लागेल.
ते पालक असतंय ना गं, त्याच्यामुळं मोरिंगा आहे, पालक आहे, म्हणजे शेवग्याची पानं वगैरे सगळं आहे त्याच्यात. टेस्ट घेऊन पी, छान लागतंय. तर आज ब्रेकफास्ट मी बनवणार आहे कांद्याची पात आणि चपाती, कारण की आमच्या मुलाला पोहे उपमा असलं काही आवडत नाही आणि तिला भाजी चपाती केली तरी चालते. बाकी उद्या डोसा वगैरे करेल, पण आज काही मी रात्री माझ्या काहीच लक्षात नाही सगळ्या त्या कामाच्या ह्याच्यामध्ये. आणि साहेबांसाठी पण त्यांना सांगितलं येताना वरीचा तांदूळ घेऊन या, म्हणजे भगर. मग त्यांना उपवासाला मी खिचडी काही करणार नाही, कारण साबुदाणा भिजतच घातला नाही. त्यांनी येतील जरा, त्यांचं गाडी सर्व्हिसिंगला दिले त्यामुळे त्याच्यासाठी थांबलेत जरा. तर आता मी करून घेते कांद्याची पात आणि चपाती करते त्याच्यासाठी आणि नाश्ता करतो आम्ही. कधी कधी चालतंय असं ब्रेकफास्टला भाजी भाकरी, पण गावाकडे तर भाजी भाकरीच असते.
म्हणजे मी करत नाही सर्रास भाजी भाकरी नाश्त्याला, पण तिला विचारलं तर बोलली कर, चला करूया. असे पण भाज्या संपवायच्या आहेत. <laughs> तर आता बारीक कापून घेते आणि करते. ह्याच्यामध्ये की नाही मसूरची डाळ घालून पण करतात काही जण, आमच्या गावाकडचं सांगते तुम्हाला. आणि काही लोक ह्याच्यामध्ये फक्त की नाही मिरचीमध्ये तसंच करतात. मिरची पण घालणार आहे, लाल तिखट पण घालणार आहे. प्रत्येकाची प्रत्येकाची वेगवेगळी आवड पद्धतीनं. आधी हे कापून घेते. डालू आमची तेनाली रामा बघाले, त्यामुळे पाठीमागे इतका बॅकग्राऊंडला आवाज आहे.
ॲक्च्युली खानदेशात वगैरे की नाही कांद्याच्या पातीची जी रेसिपी आहे ना, कांद्याची पातीची भाजी बनवतात ती थोडी वेगळी असते. म्हणजे मी कधी खाल्लेली नाही, पण ऐकले माझ्या तिकडच्या जळगाव साईडच्या मैत्रिणी आहेत ना, म्हणजे आम्ही D.Ed.ला असताना माझ्यासोबत होत्या हॉस्टेलवर, त्यांची त्या सांगायची एक वेगळी छान टेस्ट असते. तिकडं बघा का जेव्हा वांग्याचं भरीत करतात ना तेव्हा त्याच्यामध्ये कांद्याची पात पण घालतात. तर आमच्याकडची पद्धत तुम्हाला सांगते की मी कशी बनवते कांद्याच्या पातीची भाजी. तर मी तेल घातलेलं आहे आणि मिरची घातले आणि थोडंसं जिरं मोहरी फोडणीला, थोडंसं एक 2-4 पाकळ्या ठेचलेला लसूण आणि जो पातीचा कांदा असतो ना तसंच मी वेगळा असा कांदा कापून घेते आणि तोच फोडणीला घालते. याच्यामध्ये असा वेगळा काही कांदा वगैरे काही घालत नाही मी. आणि थोडीशी हळद घालणार आहे. बाकी काय पालेभाज्यामधनं काही मसाले वगैरे बाकी जास्त काही नसते, म्हणजे आपलं गरम मसाला असलं वगैरे काही घालत नाही मी. लाल मसूरची जी डाळ असते ना ती घालणार आहे मी, पण माझ्याकडून की नाही जेवढी डब्यामध्ये होती ती सगळीच डाळ धुतली गेली आणि भाजीपेक्षा माझी डाळच जास्त झाली. <laughs> या भाजीमध्ये मी थोडी जास्त डाळ घातली, तुम्ही थोडीशी कमी घालू शकता, पण ह्या पद्धतीने एकदा करून बघा, चांगली लागते. थोडी कमी डाळ घालायची, पण माझ्याकडून थोडी आता जास्त झाली. लालू पण म्हणतो ती खाताना आई भाजी कमी आणि डाळ जास्त झालेली आहे. आता मी झाकून ठेवले, ते थोडीशी आधी परतून घेतली डाळ आणि मग त्याच्यामध्ये पातीचा कांदा घातलेला आहे आणि परतून घेतली आणि मग नंतर मग मीठ घातलं, कारण की भाजी कमी होते त्यामुळे शेवटी मीठ घालायचं आणि मग शिजवून घ्यायची. आता माझी भाजी झालेली आहे आणि इकडे मी करते आहे चपात्या आणि एकच मोठी चपाती केली. <laughs> डॉलरची आधी चपाती बघून दोन दोन चपात्या म्हटल्या ना की आधीच घाबरते, त्यामुळे मी एकच चपाती केलेली आहे जी थोडी मोठी आहे <laughs> ती तव्याच्या बाहेर जात होती, त्याच्यामुळे मी थोडीशी बघा इकडून कट करून घेतली आधी, म्हणजे जेवढासा एक छोटासा भाग त्याचा बाहेर जात होता तो भाजला काही जाणार नाही, म्हटलं कट करून टाकावा. आणि आता परतून घेते आणि तिला ब्रेकफास्ट देते आहे मी इकडं. ती जेव्हा इकडं अंबरनाथला होती ना शाळेत तेव्हा पण मी असंच करायची. ती दोन चपात्या म्हटलं ना की आधीच घाबरायची, मग मी काय करणार, दोन चपातीची एक मोठी चपाती करून देणार, कारण प्रत्येक आईची इच्छा असते की मुलांनी कमीत कमी एक चपाती तरी खावी. एक खाल्ली की असं वाटते अजून जराशी खावी, पण खात नाहीत पोरं, त्यामुळे काहीतरी अशी आपली शक्कल लढवायला लागते.
साहेब आमचे दूध घेऊन आलेत, लेकीसाठी केक घेऊन आल्यात, वरीचे तांदूळ, आणि काय साबुदाणा चिवडा.
हे काय आणले? लाडू आणलेत. मला वाटलं काय त्याला लागलं की काय आतमध्ये. केक खा बाळ. होय महाराणी सरकार, चला आंघोळ करा. तर आमच्या साहेबांसाठी मी वरीचा भात केला आहे, देवाला नैवेद्य दाखवला आहे, तुळशीचं पान त्यांना देते. आणि ह्या आमच्या महाराणीनं काय मागवले?
Body wash.
Body वॉशवाली. Body wash हिला पाहिजे, साबण लावत नाही. काय सांगायचं, आम्ही जन्माला कधी लावला नाही बॉडी वॉश. नाही कुठलं तरी ऑनलाईन मागवलं आहे. म्हटलं अगं डीमार्टमध्ये जाणार आहे आपण, घेऊया ना. ऐकतील ती पोरं कसली ना, आणि ऐकतील ती आमची डालू कसली.
येस.
सोम ऐकेल आमचा एक वेळ.
तो बी मागवत आहे असलं काय काय काय.
ही अगं मागवतोय पण तो 10 वेळा
मग मी पहिल्यांदाच मागवलं, मी कुठं मागवतोय नेहमी.
<laughs> कसं एखाद्याला बाद ठेवायचं असेल, नाव ठेवायचं असेल ठेवायचं ना. हे काय वेगळं आहे, केवढ्याला मिळाले हे?
399ला एक होतं, बट ते सेल चालू होता म्हणून 399ला दोन भेटले. आणि त्याच्यामधून पण डिस्काउंट म्हणून त्या लोकांनी 20 रुपये कापले.
ब्लूबेरी बॉडी वॉश. दोन वेगवेगळे ह्याचे आहेत का?
हो, एक ब्ल्यूबेरी ब्लास्ट आहे आणि एक पंपकिन आहे.
काय सांगायचं आता. चा कसली स्पॉन्सरशिप. पण आता तू काय लावून घेणार आहे स्किनला पण?
आणि काय नाही, हे नाही, बेसन बेसन लावून घेणार.
<laughs> आता मी दूध आणि बेसन दिले तिला, त्यांनाच आम्ही तेच लावून घेतो. असलं काही लावत नाही आम्ही, जन्माला कधी लावलेलं नाही आम्ही स्किनला काय. मी फेसवॉशसुद्धा कधी लावत नाही. आपलं बेसन दूध असं लावायचं, किती स्किन चांगली होते माहिती आहे का? तू माहिती आहे ना तुला पण होते ते. ते फक्त शाळेत न्यायसाठी आणले तिनं, मागवले ऑनलाईन.
साबण नाही.
तर पाप्पा की परी
नखरे.
मंडळी, आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला आणि सकाळपासून जातोच आहोत. काहीतरी काहीतरी असं चाललंय. त्यांनी आले जरा वरीचा भात बीत खाल्ला, उपवास होता त्याच्यामुळं. आणि दुपारी झोपून गेले. आणि आमची ही दीदी पण झोपलेली. काय खाते?
प्लम.
प्लम प्लम छान ना, गोड तर होते ते प्लम. चला जाऊया डीमार्टला, सामान आणायचं आहे. आणि हिनं ते हे पण मागवले, काय ते बॉडी वॉश मागवले बरं का. आम्ही म्हणत होतो डीमार्ट दाखवले की ग, पण डीमार्टला पण जाऊया बोललेले मी तर, पण कुठली ऐकते.
आले बॉडी वॉश आले.
आता चाललेलो आहोत, बघू सामान घेतो तिथं. सामान तर असतेच, पण ह्या वेळेला थोडं आणते आता. सोम नाही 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 नाही, ते ते सिक्रेट आहे, सिक्रेट आहे ना गडलो.
काय?
ते आपलं सिक्रेट दादूचं ना, ते सिक्रेट आहे, ते रिव्हील नाही करायचे आत्ताच. चला इतना काला काला क्यों दिख रहा है? काला काला तेरा काला चष्मा.
ते स्टार्ट करून घेतलं, नंतर बटन केली.
स्टार्ट बटन घेतलंय ग, चालू केलंय. आता गाडी चालवणार काय? तिथपर्यंत घे बघू. अरे असं कोण गाडी चालवते? स्टार्ट कर की, स्टार्ट कर की.
स्टार्ट कर ना. नाही, हे हे नव्हे, हे नसं असं होतं असं.
ऑटो स्टार्ट आहे की.
हां, बटन दाबायचं हलकं. थांब थांब, पोटासाठी भरपूर झालं.
<laughs> आजच्यासाठी भरपूर झालं.
नाही, राहू दे, होतं हळू.
तोंडात झूम होत ते.
डॉलीचं तोंड झूम दिसतंय. असं असं बघ दिसतंय,
असं मग ते अजून वर बघावं लागतं.
पण नाक मोठं दिसतंय.
नाही.
मग काय दिसतंय?
आणि ते एक तर माझा क्लोज व्ह्यू भेटतो. आता
यांनी चालले पेट्रोल टाकायला, आम्ही आलो डीमार्टला. चल ग डॉलू, डॉलू चल. हा पिझ्झा खाणार आहेस का विचारतोय.
बघू. बघू.
आता कुठं बघते? आलेलो आहो डीमार्टला. इथे मिळतो छानसा पिझ्झा. मला फक्त डीमार्टचाच पिझ्झा आवडतो, बाकी कुठलाच नाही. केळीचं पण 109 रुपीजला किती आहेत पण काय माहिती किती आहे. हा 15 15 15 नग आहेत. चलो आज डीमार्टला गर्दी नाही. डॉलला घ्यायची आहे वही.
नाहीये.
साधी घे ग, प्रॅक्टिस तरी करायची आहे ना.
क्लासमेटची.
क्लासमेटचीच कशाला पाहिजे, घे. तीच घ्यायची आहे असलीच
यार.
काय स्पायरलची घ्यायची गरज आहे? बॉक्स नको ग, नॉर्मल घे ना. चहा पावडर्स आहेत. नारळ घ्या रे एक नारळ बाळा.
नाहीये.
रेडेबलचं नाही हे वरचे सगळे हे ह्याच्यात बघ ना.
बडे पॅकेट.
किती 137ला आहे ना, 132ला घे.
32, 132.
34 रुपयाला एक नारळ.
टाटा टी इलायची चायची 1 kgची किंमत आहे 310 रुपये. घ्यायची का पण? ही चांगली आहे अग्नी. काय घ्यायले कॅफे काही घेत असते.
You
ते तर घ्यायचंच असते ना चोकोज. तुमच्याकडनं बोलायला पण माझ्या लक्षात नाही तुम्ही आला ते. <laughs> मी बोलाले अहो, पण कधी आला तुम्ही?
कितीला कितीला आहे?
हे किती हर्षितचं घेतलं ना, हे हर्षितचं हे स्प्रेड आहे कोकाचं.
नाही माहिती.
ते ठेवून जा, जा हो, डबल डबल कामं लावू नको. हे घेतले तिनं. तर प्लम केक आहेत खूप सारे, आता क्रिसमसच्या ह्याच्यासाठी आलेले आहेत.
व्हेज.
हे पण आहे ना, हा पण बघ युनिबिकचा आहे प्लम केक, ते 10 रुपयाला.
हा, non veg, non veg, non veg, non veg, एकलौता व्हेज.
हा व्हेज.
आताच आहे क्रेनबेरी.
डॉली आमची काय आणायला गेले रसगुल्ला.
हे बघ,
ठीक आहे. आणि ह्यांनी आणि नवीन नवीन शोधून काढतात काय नाही काय.
खूप छान आहे, टेस्ट आहे.
की अजून बड
बास झालं एवढं, दोघंच खाणार आहे ते. ब्लॅक सॉल्ट
वापरी आहे काय याचा?
काय आहे हो, गुळ आहे, उगाच लागत नाही काही नाही, कशाला घ्यायचा. सत्यमचा आहे ना, हा चांगला आहे चवीला, पण कशाला.
लिस्ट लांब आहे.
काय नाही म्हणता म्हणता 3949 बिल झाले.
4000 म्हण की.
ते 4000 Equal to equal to.
हां, म्हणजे 4000 रुपये. आत्ता डॉली आमची इथं खाणार आहे पिझ्झा. हां एकच.
अजून काय देऊ? पाणी बॉटल वगैरे?
नाही नाही काय नाही नाही नाही.
लावा केक घ्यायचे ना?
चॉकलेट लावा केक 59ला आहे. जे मग बाई हे डॉली आमची नुसतीच पिझ्झा घेणार होती आणि हा लावा केक पण घेतलाय त्या तिने.
एक तुम्ही घ्या एक.
आणि एवढे सगळे केक घेतले ते कधी खाणार ग?
घरी.
त्यांची काय पॉलिसी आहे ती विकायची. आली बाई पिझ्झा घेऊन. हे आमच्या साहेबांच्या मोबाईल दिसतच नाही आहे. येता बाळा पडशील ना. हे बघ, हे बघ इथे दोरी आहे पायात, हळू ये. गाडीवर बसायचा. मी काय इथला कचरा टाकला मग. एका बाजूला लावली गाडी नाही ना. बाबांना एक पीस दे. अवघ्या लावा केक बघ कसं आहे. लावा केक आणि पिझ्झा आहे ना डॉलो.
इथं ठेव ना, ह्याच्यावर ठेव की.
लावा केक सोबत दिलाय.
होय, सोबत नाही हो, सांगितलं ना 59 रुपीजला म्हणून.
तर घ्यायलाच पाहिजे होता.
पेट्रोल नको ठेवू, वास बीस लागायचा.
होय, लगेच स्पॉट नसते.
नाही हो, वास लागायचा. पेट्रोल स्फोट कसा होईल? खूप सारा त्याच्यामध्ये काय काय असते.
व्हेज आहे.
केक व्हेज आहे, खाऊन बघा. मग मी पडल अडकून. लावा केक म्हणजे आणि काय आतमध्ये लावा असते होय. गरम आहे ना.
डॉलीचा फेमस होतो. गरम आहे का?
Want to eat?
नको बाई, तसलं काही खात नाही मी गोड.
Here here.
तू मुद्दाम मुद्दाम चिडवू नको मला. मी पावटा बनवणार आहे, पावट्याची भाजी आणि भाकरी. उकडून घेते आधी पावटा. आमच्या गावाकडे असंच करतात, उकडून घेतात आधी आणि मग त्याला फोडणी घालायची. तर इथं डीमार्ट आलेलं आहे. डीमार्टचं दुकान डॉलीनं आमच्या मांडलेलं आहे.
dmart नाही, पी मार्ट आहे आता.
नाही, हे डॉलीचं जी मार्ट ना डॉली,
हां, डॉलीचं जी मार्ट.
डॉलीचं जी मार्ट आहे. कोणाला काही खरेदी करायचं असेल तर घेऊ शकता, आपण जरा डबल किमतीत देते ही.
Triple किमतीत, ट्रिपल किमतीत देणार.
हा ट्रिपल कोण घेईल तुझ्या दुकानात?
घेतात ज्यांना घ्यायचं त्यांनी घ्या, नाहीतर जाऊ द्या.
<laughs> हे आगावपणा झाला मग. ठीक आहे, दाखव पटपट.
भाकरवडी, नारळ,
हां हां.
रेड लेबल, गूळ,
अगं तिकडं दाखवाले का इकडं दाखवाले?
ओट्स, ओट्स.
हां, मल्टीग्रेन ओट्स आहेत ग ते.
ते खायच्या गोष्टी, खायच्या गोष्टी एका बाजूला कर,
तीळ फुटलेत.
फाटलं फुटलं,
हो.
बाजूला ठेव बरं.
बघून घ्यायचं नाही.
नाही फुटलेलं नव्हतं तिथे, इथं कुठं तर लागलं असेल काय तर. शॅम्पू कसला घेतलाय?
हर्बल एसेन्स माझ्यासाठी.
डॉलीचं सामान आहे याच्यामध्ये थोडं. हे खायचं बी ते सगळं तर डॉलीचंच आहे.
हाईड अँड सीक,
बिचारं.
गहू,
गहू आणले,
मॉइश्चरायझर,
मॉइश्चरायझर लॅक्मेच आणले, दाखव कडलो. आणि हे बरं पडतं बरं का, मोठा डबा लॅक्मेचं.
चिक्की, पापड, शेंगदाणे, मीठ,
केलेलं नाही डॉलू.
अख्खं
हां, ते मोती साबण दाखव, मोती साबण आणि ते ब्लॅक साल्ट दाखव.
मोती साबण, गुलाबचं.
हां, ब्लॅक साल्ट, काळं मीठ.
मीठ काळं.
असं स्मूदी, मग स्मूदी बनवतो आपण, ग्रीन स्मूदी, त्याच्यामध्ये टाकून खायचं, ते चांगलं असते.
हर्षीज.
हर्षीजचा चॉकलेट सिरप आणला डॉलीनं.
स्प्रेड.
स्प्रेड आहे ते, सिरप मला एकच किती आहे.
सिरप वेगळा, स्प्रेड वेगळा.
अरे काय केली साहेब यातलं?
उकडू येते.
तेल.
स्वयंपाक आहे हो. पावटा पावटा टाकलाय मी उकडत.
झाकायचं नाही,
गुलाब, अरे रसगुल्ला.
झाकायचे होते.
झाका बरं जरा.
त्याला काय म्हणतात?
त्याला काय म्हणतात? ज्वारी.
ज्वारी. डाळ.
काकायचे झाकले चालते ना ते.
भगर. अजून ओले डेट्स, सुके डेट्स.
आता जरा पटापट काढशील तर बरं होईल. हां, जे खारीक आणि डेट्स. हे डॉलीचं सगळं खादीचं सामान आहे. <laughs> खाने का सब सामान.
नाचोस.
और हमारे घर में वैसे हाँ, प्लम केक घेतलाय.
प्लम केक. हा.
खाण्याचं कोण घेत नाही ना सामान सगळं जास्त.
मॅगी. चोकोस. पार्लेजी.
हां,
खाण्याच्या गोष्टी एकत्र केलास?
<laughs> कधी संपवणार आहे का? मी 4 दिवस राहिले अजून जायला.
Butter paper.
हां, रॅपिंगला कधी पण द्यायला येतं ना काही पण म्हणून.
भुजिया.
भुजिया.
आलू भुजिया नाहीये.
आलू भुजिया नाही आणल्यात, पण ते पाम ऑइलमध्ये केलेलं नाही ना, पाम ऑइलमध्ये नाही आहे ते, चांगलं आहे.
Scrub.
Cranberry, Blackberry, blueberry, चिवडा,
cranberry. हे चिवडा.
उपवासाचा चिवडा.
हा. Soya sticks. Milk powder. Hair colour. Fruitella जो मी वाटेत खाल्ला.
हॉटेल पण खाल्ला.
हो.
बापरे, आता तर पिझ्झा खात होती की तिथं.
आणि डीमार्टवाल्यांनी दिलेलं फ्री विक्स.
होय, विक्सचे चॉकलेट देत होते ना ते फ्रीमध्ये, ते थंडीत खावा म्हणून वाटत होते असणार ते.
आणि नोटबुक झालं.
नोटबुक प्रॅक्टिस करायसाठी आणले.
स्टॉक संपला.
संपला. चला आता व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि लालूच्या मम्मीच्या चॅनलला, मम्मा का आई काय कोण?
आई आणखी.
आई. <laughs> लालू आमची मम्मा मम्मा म्हणते आणि लेटर लिहिताना आई लिहिते बरोबर हा. आणि तसं
अगं ते लाडी गोडीच्या टाइमला आई लिहायचं, नाहीतर मम्मा बोलवायचं.
आणि सोम आमचा कधी आई मला मम्मा बिम्मा काय म्हणत नाही, आईच म्हणतो जरा. आणि हिचं उलटं आहे, मला मम्मा आणि बाबांना बाबा. काय सांगायचं. बाय कर, bye bye, good night.
Bye bye, good night.